नमस्कार मित्रांनो, भारती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीवरील घडामोडींवर भाष्य करताना मोठा दावा केला आहे. त्यांच्या या दाव्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा भूकंप तर होणार नाही ना, अशी चर्चा आता रंगू लागलेली आहे. ठाकरे गटाकडून आज लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे. या यादीत सतरा जागांचे उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहेत. पण यापैकी सांगली आणि उत्तर पश्चिम मुंबई या दोन जागांवर जाहीर करण्यात आलेल्या उमेदवारांवर काँग्रेसने हरकत घेतली आहे. या दोन्ही जागांवर काँग्रेसचा दावा होता. विशेष म्हणजे सांगलीच्या जागेसाठी काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम हे दिल्लीला हायकमांडच्या भेटीसाठी गेलेले आहेत. सांगली लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे, त्यामुळे ही जागा काँग्रेसकडे राहावी अशी विनंती विश्वजित कदम यांनी हायकमांडकडे केली आहे. परंतु ठाकरे गटाकडून सांगली लोकसभा मतदारसंघासाठी डबल महाराष्ट्र केसरी विजेते चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघासाठी अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी जाहीर झाली. या जागेवरून काँग्रेस नेते संजय निरुपम यांनी हरकत घेत ते आक्रमक झालेले आहेत. तसेच वंचित बहुजन आघाडीचे पक्षप्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या पक्षाचे उमेदवार जाहीर केले आहेत. त्यांनी महाविकास आघाडीसोबत न जाता एकला चलोचा नारा दिला आहे. या घडामोडी पाहून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा दावा केला आहे की महाविकास आघाडीतून अनेक नेते बाहेर पडतील, असा दावा देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. अनेक लोक महाविकास आघाडीतून बाहेर पडतील अशी देवेंद्र फडणवीस यांची भविष्यवाणी आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले की महाविकास आघाडीमध्ये कुणाचा पायपोस कुणाच्या पायात नाही, सगळे एकमेकांच्या सीटवर उमेदवार घोषित करत आहेत, अशी परिस्थिती आहे. अनेक नेते महाविकास आघाडीतून बाहेर पडतील. वंचित आणि महाविकास आघाडीत काय झालं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्या संदर्भात मला काहीही बोलायचं नाही, अशी खोचक टीका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीवर केली आहे. देवेंद्र फडणवीस यांना मनोज जरांगे पाटील आणि वंचित बहुजन आघाडी यांच्याविषयी प्रश्न विचारण्यात आला तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी त्याच्याविषयी मला काही प्रश्न विचारू नका असं म्हटलेलं आहे. तसेच देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीच्या घडामोडींवरून शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. देवेंद्र फडणवीस म्हणाले की असं आहे की सन्माननीय उद्धव ठाकरेंचा अनुभव आम्ही खूप वर्ष घेतलेला आहे, आम्हाला त्यांची सवय झाली होती. काँग्रेसला त्यांच्यासोबत राहायचं असेल तर त्यांनीही त्यांची सवय लावून घ्यावी लागेल, कारण ते असंच वागतात, असा टोला देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना लगावलेला आहे. नेमकं उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करताना देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते ऐका.
बाहेर पडल्याचं एक चित्र समोर येत आहे आणि जरांगे पाटलांचं वंचित सोबत कुठेतरी ट्युनिंग होत आहे, काय सांगाल?
असं आहे की महाविकास आघाडीमध्ये कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही.
सगळ्यांना माझी विनंती आहे, सगळ्यांना ज्याच्या ज्याच्यापर्यंत सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, ज्याच्या ज्याच्यापर्यंत माझा आवाज जातो आहे सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांच्या नाश्त्याची व्यवस्था मुस्लिम लायब्ररीमध्ये च्या हॉलमध्ये केलेली आहे, तिथे जाऊन सगळ्यांनी नाश्ता करावा, पाणी प्यावं आणि नंतर मग आपल्या गावाकडे प्रस्थान करावं.
आपल्याला कल्पना आहे, सगळे पॅरलली या ठिकाणी सीट्स डिक्लेअर करतायत, एकमेकांच्या सीट्सवर ते कॅन्डिडेट डिक्लेअर करतायत आणि ही जी सगळी परिस्थिती आहे ती पाहून अनेक लोक येत्या काळामध्ये महाविकास आघाडीतनं बाहेर पडतील असं आम्हाला चित्र दिसतंय. बाकी वंचितचं आणि त्यांचं काय झालं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्या संदर्भात मला काही बोलायचं नाही.
सर, अम, ठाकरे गटाची लिस्ट, उमेदवारांची लिस्ट बाहेर जाहीर झाल्यानंतर काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये कुठेतरी धुसफूस सुरू झाल्याचं चित्र बघायला मिळत आहे, काय सांगाल?
असं आहे की सन्मान्य उद्धव ठाकरेजींचा अनुभव आम्ही खूप वर्ष घेतलेला आहे, त्यामुळे आम्हाला याची सवय आहे. आता काँग्रेसला त्यांच्यासोबत राहायचं असेल तर त्यांनाही त्याची सवय करून घ्यावी लागेल, ते असंच वागतात.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भारती न्यूज या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.